श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. नमस्कार सर्व ताईंना व दादांना. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या आजच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. सकाळी उठलं की घराची साफसफाई, आंघोळ, तुळशीची पूजा, उंबरठ्याची पूजा व त्यानंतर देवाची पूजा असे माझे रोजचे डेली रुटीन चालू राहते. देवाची पूजा केल्याशिवाय मला करमत नाही. डबा जरी असला तरी पहिले माझी देवाची पूजा असते व त्यानंतर स्वयंपाकाची तयारी. आज देवघरामधला कळसातले पाणीसुद्धा बदललेले आहे. देवांना फुलं वाहिली की देव आपले खूप सुंदर दिसतात व आपल्या मनाला पण खूप शांतता मिळते व प्रसन्न असं वातावरण घरामध्ये आपल्या निर्माण होतं. जर देवाला फुलं नसली तर मनाला एक प्रकारची हुरहुर दिवसभर वाटते. सकाळी देवाची पूजा झाल्यानंतर स्वयंपाक केला, घरातली छोटी मोठी कामं आवरली. आज दिवसभराचे कुठलेच शूट घेतले नाही. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट चार वाजता भेटते. मार्गशीर्ष महिन्यातील ही दुसऱ्या गुरुवारची पूजा आहे. गणपतीला, लक्ष्मी मातेला पंचामृताने अभिषेक करून घेते व त्यानंतर मी माझ्या पूजेला सुरुवात करते. पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य मी माझ्याजवळ घेतलेले आहे, कारण सारखे उठायला नको. पूजा करत असताना आपण सारखे उठू पण शकत नाही, त्यामुळे माझ्याजवळ खूप सारा पसारा आहे. कोणतीही पूजा मांडण्याच्या आधी आपण गणपतीला अभिषेक करतो. अभिषेक करताना मी गणपतीचा मंत्र म्हणला, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणला. आपण कोणताही मंत्र म्हणू शकतो लक्ष्मीचा. अभिषेक केल्यानंतर मी आंघोळ करण्यासाठी देवांना गरम पाणी घेतलेले आहे, कारण आता थंडीचे दिवस आहे. आपल्याला जशी थंडी वाजते तशीच देवांना पण वाटते व रोज सकाळी मी देवांना आंघोळ घालण्यासाठी सुद्धा गरम पाणी घेते हिवाळ्याचे ताईंना. कोणत्याही पूजेमध्ये आपण कळसाची स्थापना करतो, त्यासाठी मी तांब्याजवळ घेतलेला आहे. तांब्यावरती स्वस्तिक काढून घेतले. स्वस्तिकाच्या बाजूने दोन दोन रेषा मारून घेतल्या व स्वस्तिकामध्ये पाच टिंबे आपण कुंकाचे देतो, हे तर सर्व ताईंना माहितीच असेल. कळसामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा व एक रुपयाचे नाणे, सुपारी आणि फूल वाहिले. आमच्या गेटच्या समोरच खाली आंब्याचे झाड आहे. त्या आंब्याच्या झाडाचे दिदीने आणि मी जाऊन पानं पण आणले, कारण मी नागवेलीचे पानं आणलेले नाही, माझ्या लक्षातच नाही राहिले. तसे तर जर नाही आणले तर आंब्याचे पानंसुद्धा आपण कळसाला लावू शकतो. आंब्याचे पानं, अशोकाचे पानं किंवा नागवेलीच्या पानाची पानं असे कळसाला चालतात. आंब्याचे पानंसुद्धा शुभ असतात, हे तर सर्व ताईंना माहितीच असेल. कळसाला आंब्याचे पानं लावून घेतले. त्यानंतर कळसावरती जो मी नारळ ठेवते तो पण मी स्वच्छ धुवून घेतला.
तांब्यावरती मी नारळ ठेवून दिला, कारण मला लक्ष्मी मातेचे स्वरूप कळसाला द्यायचे होते. जर तुमच्याकडे असा मुखवटा असेल तर तुम्ही लक्ष्मी मातेचे असे स्वरूप पण देऊ शकता कळसाला डागदागिने घालून. जर आपल्याकडे असेल तर आपण करायचं, नाही तर आपण फक्त तांब्यावरती नारळ ठेवला, कळस मांडला तरी पण चालतो ताईंनो. असं काही नाही की आपण मुखवटा हा लावायलाच पाहिजे. आपापल्या मनाची भावना असते. आपण जर मनोभावापासून देवीच्या कुठलीही प्रार्थना केली तर त्याचे फळ नक्कीच आपल्याला देव देतो ताईंनो. चौरंगावरती हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या. तिथं गणपती बाप्पांना स्थान दिले. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहिले. गणपती बाप्पाच्या बाजूलाच लक्ष्मी मातेंना सुद्धा हळदी कुंकू फूल अक्षदा वाहिल्या. नमस्कार केला व नंतर कळसाची मांडणी केली. कोणत्याही पूजेमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये पहिले गणपती बाप्पांची पूजा करतात. आपल्याकडे जर गणपती बाप्पा नसेल तर गणपती बाप्पाच्या जागेवर आपण सुपारीची पूजासुद्धा करू शकतो गणपती बाप्पाच्या स्वरूपामध्ये. पूजेची सर्व मांडणी मी करत होते तोपर्यंत आमच्या दीदीने खूप सुंदर असा हार पण बनवलेला आहे. तसेही आमच्या दीदीला हार खूप छान बनवता येतात, त्यामुळे ती म्हणली, आत्या मी घरीच हार बनवते, आपण फुलं घेऊन जाऊ. मातीची जी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे माझ्याकडे ती पण मूर्ती मी ठेवली व जी चांदीची आहे देवघरामध्ये मी रोज तिची पूजा करते ती लक्ष्मी मातेची मूर्ती पण मी पूजेसाठी घेतलेली आहे, ती पण मी ठेवलेली आहे. लक्ष्मी मातेचे श्रीयंत्र हे आसन आहे, त्यामुळे मी लक्ष्मी मातेच्या समोर श्रीयंत्र ठेवले. श्रीयंत्रावरती हळदी कुंकू अक्षदा फूल वाहिले. कमळकट्ट्याची जी माळ आहे ती पण श्रीयंत्रावरती ठेवून दिली. पहिला जो हार बनवलेला होता दीदीने तो छोटा झाला होता, त्यामुळे तिने परत एक मोठा हार केला व लक्ष्मी मातेला तिने तो हार घातला. पूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर लक्ष्मी मातेचे खूप छान सुंदर असे रूप दिसत होते व घरामध्ये पण खूप छान वाटत होते ताईंनो. आपण जर अशी काही पूजा मांडली तर आपल्या मनाला व आपल्या घरामध्ये छान वातावरण पण निर्माण होते व खूप पॉ पॉझिटिव्ह अशी एनर्जी आपल्याला सुद्धा मिळते. खूप साध्या पद्धतीने मी महालक्ष्मी मातेच्या पूजेची मांडणी केलेली आहे ताईंनो, तुम्हाला दिसत असेल. दीदी बघा कशी हार बनवते आहे ते. सर्व पूजा मांडून झाल्यानंतर दीदीने रांगोळी काढायला घेतली. खूप छान अशी रांगोळी तिने पूर्ण काढून घेतली. खूप छान दिसत होती. चौरंगाच्या दोन्ही बाजूने तिने रांगोळी काढलेली आहे. रांगोळीशिवाय आपली पूजा तर ही अपुरीच वाटते, त्यामुळे खूप सुंदर अशी रांगोळी दीदीने आमच्या काढून घेतली.
पूजा सर्व मांडून झाल्यानंतर दिदीने लक्ष्मी मातेच्या व्रताची कहाणी वाचली. कहाणी वाचत असताना जेवढे जण घरात असतील तेवढ्यांनी कहाणी ऐकायला बसावे, पण घरामध्ये आई व मीच होती. आम्ही दोघींनी मिळून कहाणी ऐकली. संध्याकाळची दिवाबत्ती पण दिदीने करून घेतली, कारण संध्याकाळ झालेली होती. सर्व पूजा झाल्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी. आज बनणार आहे अळूवडी आईच्या पद्धतीने. अळूवडी बनवण्यासाठी तिने हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटण वाटून घेतलं. गूळ आणि चिंच एकत्र भिजवून त्याचं पाणी पण तिने त्यामध्ये वापरलेलं आहे, कारण की घशाला खाज येते, त्यामुळे तिने ते चिंच आणि गुळाचं पाणी टाकलेलं आहे. आपल्याकडे जर चिंच नसेल तर आपण लिंबू पिळून पण टाकू शकतो, असं ती आम्हाला सांगत होती. पांढरी तीळ, ओवा, मीठ तिने तिच्या पद्धतीने टाकलेले आहे. अळूचे पानं स्वच्छ धुवून पुसून दिदीने आमच्या आईजवळ आणून दिले. आमच्या आईने वड्या उकडलेल्या नाही, कारण ती तिच्या पद्धतीने बनवते. मी जर वड्या केल्या तर मी वाफेवरती उकळून घेते व तेव्हा वड्या तळते, पण तिने तशाच वड्या तेलामध्ये छान अशा कुरकुरीत तळलेल्या होत्या व टम्म अशा फुगलेल्या पण छान होत्या. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा काही तिने वापरलेलं नाही. आज गरम गरम कुरकुरीत आणि छान अशा आईच्या आजच्या वड्या खायला मिळणार आहे. तुम्हाला दिसत असेल आमची आई कशा वड्या तळते आहे आणि बघा कशा छान फुगलेल्या पण आहेत. खूप दिवसातून आईच्या आजच्या वड्या खायला मिळणार होत्या. खूप छान वाटत होतं आम्हाला आई आल्यामुळे. सर्वांचे आमचे जेवण लवकरच होत होते आई असल्यामुळे. आई गरम गरम अशा वड्या तळत होती. आमची दोघांची इथं आरती चालू होती. त्यानंतर आईने आम्हाला गरम गरम अशा वड्या खायला दिल्या व जेवायला पण ताट वाढून दिले. देवाला नैवेद्य दाखवला व त्यानंतर आम्ही जेवण केले. कसा वाटला ताईंनो तुम्हाला आजचा माझा ब्लॉग? आजचा ब्लॉग इथंच संपवते ताईंनो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण ब्लॉग बघा, कुठेही स्किप न करता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर एक लाईक जरूर करत जा ताईंनो. ज्या ताई नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू नवीन एका अशा छोट्याशा ब्लॉगमध्ये.